स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने कत्तलसाठी बेल्ह्यात चारा पाण्याची गैरसोय करून बांधून ठेवलेल्या एकशे वीस जनावरांची सुटका केली. या प्रकरणी आळेफाटा पोलीस ठाण्यात तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाला गस्त घालत असताना बेल्हे गावात अवैधरित्या एकशे सोळा वासरू व चार गायी अशी एकशे वीस जनावरे कत्तल करण्यासाठी त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने दोरखंडाने बांधून ठेवलेल्या अवस्थेत मिळून आली. या प्रकरणी अल्ताब हमीद व्यापारी वय वर्ष अठ्ठेचाळीस, हसीब शरीफ व्यापारी वय वर्ष छत्तीस, कल्पेश रोप कुरेशी वय वर्ष एकोणीस, सर्व राहणार पेटाळी बेल्हे असे असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी आळेफाटा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांच्या सूचनेनुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, सहाय्यक फौजदार प्रकाश वाघमारे, तुषार पंधारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नाईक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू विरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केली. Bureau report, A B news network.